सभासद, ठेवीदार व खातेदारांसाठी अर्थाबरोबरच माणुसकीचा ओलावा जपणारी सर्वसामान्यांची जिव्हाळ्याची अमृत महोत्सवी bank, the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita, Sangli. आमच्या सुविधा: दोन व चारचाकी नवीन वैयक्तिक वापराचं वाहन खरेदी 10% व्याजदर, घरकुल कर्ज 10% व्याजदर, सोने गहाण कर्ज 10% व्याजदरात तात्काळ उपलब्ध. घरकुल घरतारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास व्याजदर 9% राहील. मासिक समान हप्ता घरकुल व वाहन खरेदी कर्ज योजना 10% व्याजदर. व्यवसायासाठी 12.5% व्याजाने कर्ज उपलब्ध. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, मुंबई या 8 जिल्ह्यात 22 शाखांद्वारे कार्यरत. प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली. मुदत ठेवीवरील व्याजदर 7 दिवस ते 45 दिवस सामान्य नागरिक, पतसंस्था, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 3.50%. 46 दिवस ते 90 दिवस सामान्य नागरिक, पतसंस्था, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 5.50%. 91 दिवस ते 180 दिवस सामान्य नागरिक आणि पतसंस्था 6% व्याजदर, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 6.50%. 181 दिवस ते 364 दिवस सामान्य नागरिक, पतसंस्था 6.50% व्याजदर, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 7%. 1 वर्ष ते 2 वर्षापेक्षा कमी सामान्य नागरिक, पतसंस्था 8%, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 8.50%. 2 वर्ष ते 3 वर्षापेक्षा कमी सामान्य नागरिक, पतसंस्था 8.50% व्याजदर, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 9%. 3 वर्ष ते 10 वर्षापर्यंत सामान्य नागरिक, पतसंस्था 8% व्याजदर, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 8.50%. दाम दीडपट ठेव सामान्य नागरिक आणि पतसंस्थांसाठी 5 वर्ष 1 महिना 13 दिवस, ज्येष्ठ नागरिक व सेवकांसाठी 4 वर्ष 9 महिने 26 दिवस. दाम दुप्पट ठेव सामान्य नागरिक व पतसंस्थेसाठी 8 वर्ष 9 महिने 1 दिवस, ज्येष्ठ नागरिक व सेवक व्याजदर 8 वर्ष 2 महिने 27 दिवस. सहकारी संस्थांसाठी व सर्वांसाठी रुपये 15 लाख व त्यापेक्षा जादा रकमेच्या एक ठेव पावतीस 0.50% जादा व्याजदरास कमीत कमी 91 दिवस मुदत असणं आवश्यक. ज्येष्ठ नागरिक व सेवक यांना 0.50% जादा व्याजदर, त्यासाठी कमीत कमी मुदत 91 दिवस असणं आवश्यक. अथवा रुपये 15 लाखांच्या एकाच पावतीसाठी 0.15% जादा व्याजदर, यापैकी एकाच योजनेचा लाभ घेता येईल. सेव्हिंग्ज ठेवीवरील व्याजदर 3%. रुपये 5 लाखांपर्यंतच्या ठेवीस विमा संरक्षण. विनोद चिंतामणी गुळवणी अध्यक्ष, उत्तम दत्तात्रय चोथे उपाध्यक्ष, वैभव भिकन म्हेत्रे अध्यक्ष BOM, GB Joshi मुख्य कार्यकारी अधिकारी व संचालक मंडळ. संपर्क 02347 273313, 273314, 7588564791.